आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. NASHIK LOKSABHA मतदारसंघात महायुतीचा उमेदवार कोण हे अद्याप ठरलेलं नाही. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी उमेदवारी देण्याबाबत चर्चा सुरू आहे. यावर आता स्वतः भुजबळांनीच खुलासा केलाय. नाशिकमध्ये बोलताना भुजबळ यांनी मोठं वक्तव्य केलंय. माझ्या उमेदवारीचा निर्णय थेट दिल्लीतून झालाय. मलाही देवेंद्र फडणवीस यांनी आणि माझ्या नेत्यांनी अचानक हा निर्णय कळवला. मला या निर्णयाची कोणतीही कल्पना नव्हती. मला महायुतीची जबाबदारी दिली की मी पूर्ण करणार, असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानं महायुतीमध्ये संभ्रम वाढलाय. दरम्यान मराठा समाजानं केलेल्या विरोधावरही त्यांनी उत्तर दिलं असून मराठा नेत्यांना ओपन चॅलेंज दिलंय. छगन भुजबळ यांनी उमेदवारी संदर्भात बोलताना म्हटलंय की मी मागे सुद्धा सांगितलं, माझ्या तिकिटासाठी आग्रह नव्हता, मागणी नव्हती. मात्र दिल्लीत जी चर्चा झाली त्यात महाराष्ट्राच्या बाबत चर्चा झाली तेव्हा माझं नाव पुढे आलं. याची कल्पना आम्हाला नव्हती. होळीसाठी निघालो होतो तेव्हा अर्ध्या वाटेतून मुंबईला गेलो. वरिष्ठ पातळीवरून ठरलं आहे असं सांगितलं तेव्हा मी मला एक दिवस द्या म्हटलं. मी अजित पवार यांच्यासोबत चर्चा केली आणि विचारलं खरं आहे का, तर ते म्हटले तुम्हाला उभं राहावं लागेल. आम्ही चाचपणी केली, उभं राहायचं असेल तर आधी तयारी करतात. पण ही गोष्ट बाहेर गेली आणि नाशिकमध्ये चर्चा झाली. शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांनीही आग्रह लावून धरलाय. वरिष्ठ जे निर्णय देतील तो मला मान्य आहे. महायुतीसाठी आम्ही एकत्र काम करू. जागा राष्ट्रवादीला सोडली तर घड्याळ चिन्ह राहील, असंही भुजबळांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.